नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी छाया भगत. आपण ओळखताच आहे सूर्योदय वृद्धाश्रम. आणि आज आपल्याकडे लायन्स क्लबच्या काही ताई येणार आहेत. त्या आजी आजोबांसाठी काही कपडे आणणार आहेत, आजींसाठी गाऊन आणणार आहेत, आजोबांसाठी शर्ट आणणार आहेत आणि फळं आणणार आहेत. की आजी आजोबांसोबत त्या बसून आजींना आजोबांना फळं खायला पण देणार आहेत आणि त्यासोबत त्या पण खाणार आहेत. थोडासा वेळ घालवणार आहेत आजी आजोबांसोबत आणि एका प्रकारची थेरपी आज त्या आजी आजोबांना देणार आहेत. त्या थेरपीची माहिती देणार आहेत आणि ती थेरपी प्रत्यक्षात एखाद्यावर तरी ती प्रॅक्टिकली करणार आहेत. तर ती आपण बघूयात, भेटूयात थोड्या वेळाने ताईंना. Thank you. Swati madam आहेत, शीतल मॅडम नेहमीच मदतीस येणाऱ्या आणि सोबत येताना आपल्या सहकारी मैत्रिणींना आणणाऱ्या, सूर्योदयसाठी काही ना काही नेहमी करणाऱ्या, आधार देणाऱ्या, आधारस्तंभ. हो की नाही स्वातीताई? है ना?
कोशिश हमारी चालू रहेगी.
आ?
कोशिश हमारी छोटी छोटी कोशिशें हैं अच्छा वक्त बिताने के लिए.
जी जी,
और आप इतना, छाया मैडम इतना काम कर रहे हैं, हम थोड़ा छोटा माइनर सपोर्ट दे रहे हैं.
आप सबके सपोर्ट से चल रहा है. एक अकेली छाया मैडम कुछ नहीं कर सकती. आप सब है तभी ये सब चल रहा है.
आम्हाला फक्त साधं मीठ मिळेल वहिनी?
खडे मीठ नाहीये, साधं आहे.
नाही, साधं साधं साधं.
देऊ?
मला हात धुवायला कुठे आहे?
नाव सांगा ना प्लीज.
निलिमा, निलिमा मुखिया आणि सीमा गांधी.
सीमाताई.
सीमा.
आज सीमा गांधीताई ह्या दोघींनी आज
सीमा गांधी. गांधी.
Thank you.
कुठली थेरपी दिली सांगा तुम्ही?
प्राणिक हिलिंग ही उपचार पद्धती.
आणि त्याच्यामध्ये आमच्या एक आजी तर चालल्या आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपण व्हिडिओ टाकला होता, कमल आजी पडल्या आणि त्या वॉकरवर चालतायत सध्या, पण त्या बिना वॉकरच्या चालल्या आहेत आज थेरपीमुळे. खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद, आम्हाला सेवा करण्यासाठी तुम्ही संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप आभारी आहोत.
अच्छा लगा आज आके हमको इधर सबके साथ मिलके.
येस.
Thank you.
Thank you.
Thank you. एक असतं, त्याच्यामुळे प्रत्येकाला दोन शरीर असतात असं म्हणतात. एक हा शरीर जो आपल्याला दिसतो तो एक, आणि एक ऊर्जा शरीर, असे दोन शरीर असतात. काही असेल तर आपल्याला हे ऊर्जा शरीरामुळे आधी कळतं आणि मग ते भौतिक शरीरावर येतं. असे दोन प्रकारचे शरीर आपल्यामध्ये असतात. यालाच व्यक्तीचा ओरा किंवा आभामंडल असं म्हटलं जातं. तुम्ही ऐकून असाल की हे आभा आहे, ओरा म्हणतात याला.
आणि ह्याचा हे शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करून किर्लियन यांनी 1939 साली ह्याचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करून त्यांनी कॅमेरा निर्माण केला आणि त्या कॅमेराद्वारे हे ऊर्जेचे फोटो काढलेले आहे की ते शास्त्राने सिद्ध केलेलं आहे की खरंच व्यक्तीला दोन शरीर असतात. असं बोट धरलं आपण उजेडमध्ये तर आपल्या बोटातलं असं एक लाईट दिसते.
हो.
पानाला पान धरलं झाडाचं तर त्याला पण एक असं वलय दिसतं आपल्याला उजेड उन्हामध्ये बघितलं तर. तेच ऊर्जा शरीर असतं. आणि हे त्याने आपल्या कॅमेरातून वेगवेगळे फोटो काढून सिद्ध केलेले आहे की प्रत्येकाला दोन शरीर असतात, एक ऊर्जा शरीर आणि एक भौतिक शरीर. म्हणजे हे काही जादूटोणा किंवा असं काही आहे असं काही नाही, हे शास्त्राने पूर्णपणे सिद्ध झालेलं आहे. आणि आपल्या या शरीराचं काम, भौतिक शरीराचं ज्याप्रमाणे अवयवानी हाताने चालतं त्याप्रमाणे हे ऊर्जा शरीर पण कशाच्या आधारावर चालतं तर आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. पातंजली योगासूत्राप्रमाणे त्यांनी 7 चक्र सांगितलेली आहेत, त्या चक्रानुसार चालतं. आणि आम्ही प्राणिक हिलिंग करतो त्या मास्टरांनी ज्यांनी हे निर्माण केलंय त्यांनी 11 चक्र सांगितलेली आहेत. तर ही 11 चक्र आपल्या शरीरामध्ये असतात, ऊर्जा शरीरामध्ये. आणि त्याला या प्रत्येक शरीर चक्रांना जोडण्याचं काम कोण करतं तर ह्या आपल्या नाड्या असतात. आपण कुठेही आयुर्वेदामध्ये गेलं तर नाड्या आधी बघतात, ते काय तर ते ऊर्जा शरीराच्या जोडलेल्या असतात.
हो,
ह्या 72,000 आपल्या शरीरामध्ये नाड्या असतात, त्या प्रत्येक नाड्या ह्या प्रत्येक चक्राला जोडलेल्या असतात. त्याच्यामुळे आपण नाडी तपासणं वगैरे. Inner aura left side, hip side, inner aura. आजी चालू शकत नाहीये. अच्छा, पडलाय. Right side inner aura, shoulder, right hip side.
ह्या आमच्या
हाँ, ऊपर
आज ह्यांच्यावरती ह्या ताईंनी थेरपी.
वा, बघा आजी आता तर प्लेट पण घेऊन चालल्या.
वॉकर कुठे गेली? वॉकर कुठे गेली?
या या. धरू धरायचंय का?
कॉन्फिडेंट है
नाही.
बापरे, ग्रेट ग्रेट.
बघा.
शीतल मॅडम, तुमचं येणं सार्थकी लागलं, त्यांना घेऊन तुमचं थेरपी देणं सार्थकी लागलं आणि माझा खूप
झाला हाँ ना, सच्ची।
Thank you.
मोठा प्रश्न सुटला.
हो.
सबको
सबको
सेटिस्फैक्शन
सॅटिस्फॅक्शन मिळत आहे.
चला चला चला, न धरता चला, ते फळं
वाकर घेऊन सुद्धा चालत
बघा.
सांडतील.
अरे बापरे, एक हाँ,
इथे येत नव्हत्या, 4-5
अरे बापरे,
अरे आज बघा.
फक्त कमलाजी, कमलाजी ती प्लेट वाकडी होतीये. प्लेट प्लेट. हा चला.
त्यांना पण आनंद झाला, तुम्ही त्या पण खुश आहेत.
आमच्याकडे
असलं काम आहे का?
हाय, ह्या आमच्या आहेत विद्याताई. हा आमचा, इकडे बघ ना,
बोल ना.
इकडे बोल ना, हे म्हण ना.
हॅलो गाईज म्हण की. नेहमी म्हणतो की
हे कुठे दिसणार आहे माहितीये का? यूट्यूबला दिसणार आहे.
युट्यूबला.
ये लवकर. हे आमच्या लायन्स क्लबच्या ताई आहेत, त्यांनी फ्रूट्स आणली आहेत ही आज.
मम्मी, का का पाहिजे?
खायला बघा ना येते.
आणि ह्या दोघींना
मला वाटलं काय सांगितलं असं काम आहे, काम आहे का?
आडवं कापा ना, आडवं कापा.
म्हणजे
पप्पांना देऊ का?
हा
होते जास्त.
आई मम्मी, पप्पांना देऊ.
इकडे बघ रे,
ते आत्याकडे बघ, आत्यांना
हाय म्हण ना. हा आमचा चिक्कू आहे, म्हणजे आमच्या भावाचा मुलगा.
म्हण ना बाळा.
आणि ह्या आमच्या कोण आहेत तुम्ही?
भाऊजाई, भाऊजाईला विसरलात तुम्ही.
वहिनी आहेत.
अगं, पप्पांना दे की मम्मी.
<laughs> आणि ह्यांना हे आलेत पाहुणे म्हणून, आणि ह्यांना मी कामाला लावले कारण कामच असतात.
नाही हो, काम वगैरे काही नाही.
आई मम्मी, पप्पांना देतो.
आणि ही आमची प्रीतीताई आहे.
प्रीतीताई, हे करा बाई तुम्ही. जोर लावावं लागायला. हे असंच ठेवायचंय ना, ह्याचं झालं का?
हा सुधाजी, कसे आहे आज पार्टी?
बरी. मस्त.
बरी का छान आहे?
काय बोलायचं सवालच नाही.
उत्तम आहे, उत्तम.
हो, बोलायचं सवाल नाही.
बोलायला समजत नाही.
सवालच नाही ना?
हम्म.
इतकी इतकी छान आहे.
हम्म.
कसं वाटतंय तुला एवढे हे बघ, वाव.
मला असा आज आनंदी वाटत. मला आज असा आनंदी दिवस वाटतो आज.
मॅडम इकडे इकडे बघा, इकडे बघा.
आज आनंदी दिवस वाटतोय ना मग.
हा, आज गुरुवार आहे ना.
हो, आज खूप छान दिवशी आलोय, अगदी स्वामींचा दिवस आहे.
देऊ का आजी आपल्याला छोटासा?
एक बस बस.
गुरुवार.
आपको दो कलिंगड आले आले.
आजी
बाहेर आहे.
येते येते.
आहे ना बाहेर आहे काय मी आले आत.
<laughs> आपको लेना है?
अरे बापरे.
<laughs> अच्छा, वातावरण भी अच्छा है आज.
हा.
<laughs>
त्यांना दिलं का? त्यांची प्लेट राहिली.
हा.
दिलंय दिलंय.
दिला. हो ना.
हाँ,
काय चाललंय? काय चाललंय?
होय.
हा
काय खाल्लं नाही अळू.
कट करून देणं चाललंय का?
हम्म.
सेवा चालली आहे?
हम्म. हो.
सेवा सेवा चालली का?
अगं, द्राक्ष खाल्ली.
खा खा.
तरी पुष्पाजी म्हणते एवढी सेवा केल्यावर काय व्हायचंय.
हा, द्राक्ष खाल्ली.
का गं हसली?
तुम्हाला.
हे बघा कसे खातायत, वरती पण बघत नाहीत. हे बघा कसे खातायत, वरती पण बघत नाहीत, साधं खा पण म्हणत नाहीत. हे बघा, हां, फक्त मँगो खायला नको म्हणले.
मम्मा, याचे तुकडे कर ना.
काय घ्यायचं? कलिंगड द्यायचं का आणखीन? हां, द्यायचं ना? तुम्हाला काय द्यायचं?
कलिंगड.
कलिंगड द्यायचं? दात कुठे आहेत? आहेत का बघू. अरे बापरे, सगळे दात आहेत की, फक्त केस गेलेत.
नकली झालं. ते केस केले.
नकली दात आहेत ना?
हा.
हां, बघू. हे बघा, नकली दात आहेत म्हणून एवढे सगळे चांगले आहेत. आता नकली केस लावायचे का?
आता नाही.
नको ना?
नको आता, बस झालं.
बस का आता? वय झालं?
आता लय झालं आता.
हां, म्हातारे झाला तुम्ही.
बस. आता केस नाही काय न काय. पहिले करत, आता काय झालं वय आता नाही.
आता वय झालं का?